नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Divya's Kitchen मध्ये. आज मी बनवणार आहे एकदम स्वादिष्ट आणि टेस्टी पावभाजी. चला मग सुरू करूया. तर हे बघा, पावभाजीला लागणाऱ्या मी भाज्या तुम्हाला दाखवते. इथे मी तीनशे ग्राम फ्लावर घेतला आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तो आता इथे मी कुकरमध्ये टाकून घेत आहे. बघा, असं मीडियम कापून घ्यायचं आपण. इथे कोबी घेतला आहे मी तीनशे ग्राम, तो पण असं स्वच्छ का म्हणजे पाण्याने धुवून बारीक कापून घेतला आहे. इथे वाटाणा आहे तीनशे ग्राम. सिमला मिरची मी पाव किलो घेतली आहे, ती पण हे बघा अशी बारीक कापून मी स्वच्छ धुवून घेतली आहे. ते मीडियम साईजचे चार बटाटे घेतले, तेही असे बारीक कापून घेतले. तर हे बघा, या सगळ्या भाज्या मी याच्यामध्ये टाकून घेतल्या आहेत. आता मी ही दोन ग्लास पाणी टाकून घेते याच्यामध्ये, पण जास्त पण पाणी नाही टाकायचं की पातळ होते ना नंतर म्हणून. हे बघा, ही दोन ग्लास मी पाणी टाकलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर मीठ टाकते, जास्त नाही. हे बघा असं. आता ह्याला मी चांगली उकळी घेते. चार शिट्यामध्येही चांगली बॉईल होते. तर भाजीला लागणारे मी टोमॅटो चार घेतले आहेत आणि कांदे चार घेतले आहेत. आता ह्याला आपण चांगलं असं बारीक चॉपर करून घेऊया. चांगलं बारीक करून घ्यायचं की आपले कांदा चांगला गळतो. हे बघा, असं बारीक कापून घ्यायचे. तर ही बघा आपली भाजी परफेक्ट शिजली आहे एकदम. हे बघा, अशी सगळी भाजी आपण याने बारीक करून घ्यायची छानपैकी, चांगली बारीक होते. आपण पाणी बरोबर आपल्या भाजीमध्ये एकदम परफेक्ट आहे प्रमाण. आता दाखवते मी तुम्हाला एकदम स्नॅक्स करून झाली की. तर ही बघा आपली भाजी अशी मी बारीक छान केली आहे. आता मी तुम्हाला बनवून दाखवते. तर हे बघा, मी मोठे दोन चमचे तेल टाकते. आता त्याच्यामध्ये मी बटर टाकून घेते. हे बघा, तर हे बघा बटर आपलं चांगलं असं तेलामध्ये छानपैकी मिक्स झालंय बघा. आता मिक्स झाल्याच्या नंतर मी हे बघा इथे मी कांदे बारीक करून घेतलाय ते टाकून घेते. हे बघा, याला आपण थोडंसं हलकं फ्राय करायचं, जास्त फ्राय नाही एकदम करून घ्यायचं, लाल लाल नाही करून घ्यायचं एकदम. तर हे बघा, इथे मी चार कांदे घेतले होते ना बारीक करून, ते आता मी याच्यामध्ये टाकले. तर मी आता याला चांगला हलका गोल्डन फ्राय करून घेणार आहे. तर हे बघा, कांदा आपला एकदम असा गोल्डन फ्राय झाला आहे. आता मी एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेते. ती पण याच्यामध्ये चांगली अशी मिक्स करून घ्यायची. हे बघा, इथे अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे मी. आपण आपल्या भाजीला छान सुगंध येतो त्याने. आपण बिर्याणी बिर्याणी वगैरे बनवली ना की त्याच्यामध्येही आपण टाकायचं, त्याने सुगंध सुंदर येतो. आता मी इथे हे चार टोमॅटो घेतलेत बारीक करून, ते पण टाकून घेते.
हे बघा, चांगलं आता आपण याला असं चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं याला चांगलं हलकं तेल सुटलं ना की आपण मग याच्यामध्ये पावभाजीचा मसाला टाकू. तर हे बघा, आपला टोमॅटो कांदा छान मिक्स झाला आणि चांगलं तेल सुटलंय. आता मी याच्यामध्ये दोन चमचे बेडकी मिरची पावडर टाकून घेते. दोन चमचे इथे पावभाजीचा मी मसाला घेतला आहे तो टाकून घेते. असं आता ह्याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा कसा छान कलर आला आहे. हे बघा, असं आपण ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता असं मिक्स झालं ना तर आपण आता हे बघा अशी आपली भाजी मी छान स्नॅक्स करून घेतली आहे, ती आता टाकून घेते. हे बघा, आता अशी चांगली मिक्स करून घेते. अशी चांगली मिक्स करून घ्यायची आपण मस्त एकजीव करून. तर हे बघा आपल्या भाजीला किती छान कलर आला आहे. हे बघा, आता मी याच्यामध्ये दोन चमचे मीठ टाकून घेते. की मी इथे ही पावभाजी आहे ना दहा माणसांसाठी बनवली आहे ना, तर इथे दोन चमचे टाकते मी. आणि थोडीशी एकदम अशी थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची, जास्त नाही. हे बघा, कस्तुरी मेथी टाकली ना की सुगंध छान येतो भाजीला जरा. हे बघा, आता याला आपण चांगली उकळी घेऊया, मग मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा आपली पावभाजी छान झाली आहे, याला छान सुगंधही येतोय. आता मी याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. हे बघा, अशी कोथिंबीर आपण जरा जास्त टाकायची की त्याला सुगंध छान येतो. आता मी गॅस बंद करून घेते. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.